नमस्कार, आपण पाहत आहात तुफान क्रांती न्यूज. सांगोला तालुक्यातील उपेक्षित तेरा गावांचा मतदानावरील बहिष्कार तात्पुरता मागे. सांगोला तालुक्यातील तेरा गावातील नागरिकांनी तसेच ग्रामपंचायतीने प्रशासनाकडे सांगली जिल्ह्यातील व आटपाडी तालुक्यातील असणाऱ्या राजेवाडी तलावातून संबंधित तेरा गावांना पाणी मिळण्यासाठी गेली तीन महिन्यापासून सांगोला तहसील कार्यालयासमोर व महूद येथे राज्य महामार्गावर रास्ता रोको तसेच पाणी मिळेपर्यंत विविध पक्षाच्या पुढाकारांना गावबंदीचे फलक प्रत्येक गावात लावून मतदानावर जाहीर बहिष्कार अशा एक ना अनेक एक प्रकारची आंदोलने केल्यामुळे संबंधित तेरा गावातील आंदोलक, शेतकरी, युवा कार्यकर्ते व जनतेच्या आंदोलनाला आल्यामुळे तेरा गावांनी मतदानावर टाकलेला बहिष्कार मागे घेण्यात आला आहे. तर जाणून घेऊया या तेरा गावातील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला कशा प्रकारे यश मिळाले आहे. या आंदोलनाचे प्रणेते दादासाहेब लवटे यांच्या शब्दातून.
अखेर तेरा गावातील पाणी जो चार महिन्यापासून चाललेला लढा होता त्या लढ्याला आज अ, थोडंफार का होईना यश आले आणि राजेवाडी तलावाचा जे काटापूरचा टेल टँक म्हणून मंजुरी मिळाली, शासनाचं पत्र आपल्याला मिळाले. आणि दुसरं म्हणजे रा- मान नदीवरील बंधारे भरून मिळण्याबाबत तसं त्यांनी आदेश सोडलेला आहे. आपल्या शेतकऱ्यांनी उभारलेल्या ह्या लढ्याला अ, श- थोडंफार का होईना यश आले. आता याच्या पुढील माहिती आमचे मित्र दादासाहेब लवटे सांगतील.
या ठिकाणी तुफान क्रांती न्यूजच्या वतीनं आपणा सर्वांना असं सांगू इच्छितो की गेली चार पाच महिनं आपण एक मोठं आंदोलन तेरा गावात तालुक्यातील सांगोला तालुक्यातील तेरा गावांनी पुकारलं होतं. हे आंदोलन या स्वरूपात होतं की या ठिकाणी शेतीच्या पाण्याचा प्रश्न फार गंभीर होता. संपूर्ण तालुक्यामध्ये पाणी आलं असताना आमचा तेरा गावचा साधा विषयसुद्धा या पाण्यामध्ये कुठं नव्हता. म्हणून तेरा गावच्या तरुणाईनं ठरवलं की कोणताही पक्ष, पार्टी, जात, धर्म न करता पाण्यासाठी आणि शेतकऱ्यासाठी आपण लढा उभा करूया. आणि त्यानुसार प्रत्येक गावामध्ये या सर्व टीमनी बैठक आम्ही घेतल्या. सर्व सरपंचांना विश्वासात घेऊन त्यांनी ठराव दिलं आणि मतदानावर बहिष्कार टाकायचं ठरलं. जर शेतीला पाणी नसेल तर आम्हाला राजकारण नको अशा पद्धतीचं तरुणाईनं सूर या ठिकाणी घेतला. सांगोला तालुक्यातील सर्व प्रसारमाध्यमं, न्यूजपेपर आणि प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं खास आभार या ठिकाणी आम्हाला मानायचं आहे की जनतेच्या रेट्याबरोबरच आपण सुद्धा प्रचंड रेटा या ठिकाणी उभा केला आणि सुदैवानं या ठिकाणी बहात्तर वर्ष जो प्रश्न निकाली निघाला नव्हता तो प्रश्न अखेर शासनाला काही प्रमाणात निकाली काढावा लागला. या ठिकाणी आम्ही तहसील कार्यालयावरती आपणा सर्वांना आठवत असेल की या तालुक्यातील पहिलं बोंबाबोंब आंदोलन झालं आणि बोंब मारत शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक, युवती सर्वांनी या ठिकाणी तहसील कार्यालयावरती दोन तास बोंब मारली. प्रशासनाला त्यावेळेस थोडीफार का जाग आली. नंतर महूच्या चौकामध्ये हजारो शेतकऱ्याची तरणी बांडपोरं चौकामध्ये बसवून अक्षरशः दोन तास राज्य महामार्ग अडवला आणि या ठिकाणी मीडियानंच मागल्या आठ दिवसापासून एक तुफान क्रांतीच्या माध्यमातून असेल आणि अन्य मीडियाच्या माध्यमातून असून खूप मोठं रान पेटलं आणि या ठिकाणी सर्व नेते मंडळीला, प्रशासनाला खडबडून जाग आली की तेरा गावचं तीस पस्तीस हजार मतदान आहे आणि ही लोक मतदानावर बहिष्कार टाकतात, कोणत्याही नेत्याला येऊ देत नाहीत. तसं आम्ही पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगितलं होतं की कोणत्या सभेला परवानगी देऊ नका. आणि कालच आम्हाला पोस्टानं जलसंपदा विभागाकडून, राज्याच्या मंत्र्याकडून आणि या ठिकाणी सचिवांकडून एक लेटर प्राप्त झालं की त्या लेटरमध्ये सांगितलं की राजेवाडीचा साठवण जो तलाव आहे त्याच्या अंतर्गत सांगोला तालुक्याचं भिजणारं क्षेत्र आहे, त्या साठवण तलावाला आजपर्यंत कोणत्याही प्रकल्पातून पाणी सोडण्याची मंजुरी नव्हती. पण जेहे काठापूर म्हणून जो राज्य शासनाचा प्रकल्प आहे त्यातून सरकार पाणी सोडणार आणि त्या पाण्यामध्ये या ठिकाणी आमच्या भागाचा मान नदीवरील काही सोळा सतरा बंधारे आहेत त्या सर्वांचा समावेश या ठिकाणी शासनानं तत्वता मंजूर करतो म्हणून आम्हाला एक आदेश आणि पत्र पाठवलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्ही सर्व गावकऱ्यांना, युवकांना विश्वासात घेतलं. एखादी गोष्ट बहात्तर वर्ष कोणताही त्यावर समाधानकारक उत्तर मिळत नव्हतं, पण आमच्या सर्वांच्या प्रयत्नाला, आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि खूप प्रमाणात लोकचळवळीतून या ठिकाणी शासनाला सुद्धा आमची दखल घ्यावी लागली आणि त्या ठिकाणी शासनानं तत्वता या प्रकल्पाला आणि पाणी सोडण्याला मंजुरी दिली. त्याप्रमाणे सर्वे सुद्धा त्यांनी चालू करण्याचा आदेश त्यांच्या संबंधित खात्याला दिले. त्यामुळं आम्ही सर्व युवकांना, ग्रामपंचायतच्या सरपंचांना विश्वासात घेऊन विचारलं आणि त्या सर्वांनी असं सांगितलं की लोकसभेचं या ठिकाणी इलेक्शन आहे, त्यांनी तत्वता मान्यता दिली म्हणून आपण सुद्धा पूर्ण मतदान बहिष्कार मागं न घेता या लोकसभेपुरता या ठिकाणी मतदानावर जो आम्ही बहिष्कार टाकलाय तो या ठिकाणी आम्ही तात्पुरत्या स्वरूपात माघारी घेतोय. जर लोकसभेनंतर सुद्धा आमच्या प्रश्नाला या ठिकाणी जर त्यांनी उत्तर व्यवस्थित नाही दिलं तर पुन्हा एकदा हीच तरुणाई विधानसभेच्या अगोदर पुन्हा एकदा मतदानावर बहिष्कार टाकेल आणि वेगळ्या स्वरूपाचं एक आंदोलन या ठिकाणी तालुक्यात उभा करून निश्चितपणाने तालुक्यात इतिहास घडेल इतक्या ताकदीची ही ताकद या तरुणाईमध्ये आहे. या ठिकाणी कोणत्याही विचाराला बळी न पडता, या ठिकाणी पक्षपात न करता अखंड या आमच्या तेरा गावातील शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी परस्परावरती विश्वास दाखवून, युवकावरती विश्वास दाखवून, पक्ष पार्टी राजकारण न आणता या ठिकाणी खूप मोठा प्रयत्न केला आणि तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदा या ठिकाणी जनतेने उठाव करून जनतेने न्याय मिळवला, जनतेने आंदोलन सक्सेस केलं, हे इतिहासातील पहिली घटना आहे. या ठिकाणी सर्व शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक आणि प्रसारमाध्यमं, त्याचप्रमाणे प्रशासनातील अधिकारी आणि ज्या माणसांनी आम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न केला त्या सर्वांचे या ठिकाणी आभार आम्ही या ठिकाणी आमच्या राजेवाडी पाणी संघर्ष समिती व उपेक्षित वंचित लाभार्थी संघर्ष समितीच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
यावेळी नितीन नरळे, विजय पाटील, प्रताप नरळे, राजेंद्र कुठे, नवनाथ नरळे, संभाजी हिप्परकर, ॲडव्होकेट सतीश पडळकर, रामचंद्र सेंबडे, बापूसाहेब देशमुख, बालाजी शिंदे, रवी तळेकर आदी आंदोलक उपस्थित होते. कॅमेरामन गुलचंद भोरेसह रीटा माने, Tufankranti News.